मित्रांनो, चर्चा बिरचाच्या या पहिल्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. इथून पुढे मी काही भाग कितवा आहे सांगणार नाही, परंतु हा पहिला भाग आहे म्हणून नक्कीच सांगावं असं वाटतं. पहिल्या भागामध्ये आपण एका तमिळ सिनेमाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही म्हणाल Charcha Bircha यामध्ये ही नवीनच काय आलंय, तर ही मिरची तुम्हाला कदाचित झोंबू शकते. झोंबली तरी हरकत नाही, परंतु हा एक Maareesan नावाचा एक सिनेमा आहे तमिळ, सध्या नेटफ्लिक्सवरती नंबर वन म्हणून ट्रेंडमध्ये आहे. एक आपण एक सिनेमा पाहिला की काहीतरी वेगळा फील येतो की आपण अरे झक्कास काहीतरी पाहिलं. काय त्या सिनेमाचं म्हणजे निर्माता, दिग्दर्शक, अभिनेते, छायाचित्रण या सगळ्याचं कौतुक करावं असं वाटतं. असा हा सिनेमा म्हणजे Maareesan सिनेमा. हा एक तमिळ सिनेमा आहे. मराठीमध्ये मी खूपदा बोलत असतो की खूप चांगले सिनेमे येत नाहीत. मी काही डायरेक्टर नाहीये, मी एक लेखक आहे. कदाचित भविष्य काळात एखादा माझ्या हातून चांगला सिनेमा लिहिला गेला तर तो नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु डायरेक्शनची कमाल काय असू शकते हे सुदीप शंकर या तमिळ दिग्दर्शकाने Maareesan सिनेमामध्ये दाखवून दिलेलं आहे. सिनेमाची स्टोरी एकदम वेगळ्या पद्धतीने सुरू होते, ज्यात एक साप दाखवला जातो, एक उंदीर दाखवला जातो. पोलिसांकडनं तो उंदीर सुटतो आणि सापाची जी खोली असती तिकडं तो जातो. यातनं काहीतरी एक सिनेमाचा अगोदरच संदेश देण्याचा प्रयत्न दिग्दर्शकाने केलेला आहे. आणि मग सिनेमा सुरू होतो. एक अल्झायमर झालेला एक वडिवेलु नावाचा एक म्हातारा दाखवलाय, एक चोर दाखवलाय जो नुकताच तुरुंगातून सुटलाय, धायलन नावाचा. तर तो आणि त्यांची भेट होते. तो चोर त्याला भेटतो. हा अल्झायमरचा त्रास कसा आहे, काय, याला कुठं जायचंय, आणि एक कॉमेडी सिनेमा सुरू होतो. सिनेमाच्या मध्यंतरापर्यंत अंदाजच येत नाही काय चाललंय. आपल्याला वाटत असतं हा चोर त्या अल्झायमर झालेल्या जो म्हातारा आहे त्याचे पंचवीस लाख रुपये लुबाडण्यासाठी त्याच्या मागे फिरतोय, आणि वास्तव ऍक्च्युली तेच असतं. म्हणजे सिनेमात जे आपण पाहतो तेच चालेल. चोराच्या अँगलनी काय वास्तव दिसतंय त्या पद्धतीने दिग्दर्शकांनी त्याची मांडणी केलेली एकदम भन्नाट पद्धतीने. आणि मध्येच आपल्याला दिसतं की एक खून झालेला असतो आणि मग पोलीस दिसायला लागतात. हे पोलीस काय आहेत बुवा काय, आणि मग हळूहळू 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 ही कथा उलगडत जाते. एक चोर, त्याच्या भावभावना, एक म्हातारा, एक अल्झायमर झालेला म्हातारा, त्याच्या भावभावना, त्याची पत्नी, त्याची पत्नीला अल्झायमर झालेला असतो. अल्झायमर म्हणजे आपण कोण आहोत, आपलं वास्तव काय आहे, आपला भोवताल काय आहे हे आपण विसरून जातो. असे पेशंट असतात, म्हातारे पेशंट असतात असे.
अल्झायमरचं जीवन कोणाच्याच पदरी येऊ नये. आपण बहुसंख्य लोक त्यांना वेडा म्हणून सोडून दिलं जातं, का तर त्यांना काही समजत नसतं, मागचं आठवत नसतं, तर त्या स्वतःला ओळखत नसतात, ते आपल्या कुटुंबातील कोणाला ओळखत नसतात, असं असतं. तर ते अल्झायमरचं जे पेशंट असतात त्यांची भावभावना, व्यथा पण मांडण्याचा उत्तम प्रयत्न केलेला आहे. हिची एक म्हणजे यात अनपेक्षित पुढे पुढे काही घटना घडत चालतात. लहान मुलींवरती अत्याचार आणि अल्झायमर असे दोन मुद्दे मध्यभागी ठेवून या स्टोरीची मांडणी केलेली आहे. म्हणजे काय असतं की लेखक व्ही कृष्ण मूर्ती नावाचा हा लेखक आहे. या लेखकाची कमाल मला वाटली. म्हणजे मला पण क्राईम स्टोरीज लिहिण्याचा छंद आहे, लोकांनी त्या वाचाव्यात असं वाटतं. स्टोरी टेलसाठी मी काही लिहिलेलं आहे, परंतु इतकं भन्नाट मी काही लिहू शकलो नाही. म्हणजे अगदी खरं कबूल करतो की मी त्याच्या दहा टक्केही लेखक नाही. इतकी भन्नाट, एकदम छान, सहज सुंदर, सर्वांना पटणारी, मनाला भावणारी अशी स्टोरी म्हणजे ही Maareesan या सिनेमाची स्टोरी. त्या सिनेमाचा पोस्टर जर का तुम्ही गुगल सर्च केलं तर दोघ जण दिसतात, एक तरुण दिसतो, एक म्हातारा दिसतो आणि त्यांचीच ती स्टोरी आहे. हे जे दुसरे जे यामध्ये असतात ते फक्त पात्र मध्ये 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 की ती स्टोरी पुढे नेण्यासाठी आहे. हे दोनच पात्र आहेत आणि काही व्हिलन पण आहेत त्याच्यामध्ये. परंतु एखादा माणूस कशा पद्धतीने समाजासाठी काय करू शकतो याचा एक उत्तम उदाहरण आहे. हा वाईट अर्थाने आहे हे उदाहरण हे नक्की, परंतु जर अन्याय अत्याचार खूप वाढत चालला तर माणूस कायदा का कशा पद्धतीने हातात घेतो, त्याला का घ्यावा लागतो, दुर्दैवाने त्याला का समाजातला एक गुन्हेगार म्हणून व्हावं लागतं, याची पण ही स्टोरी आहे. कथा आणि हे घटनाक्रम जे ना, एक कॉमेडी, थ्रिलर, ड्रामा आहे, याचा एक भन्नाट मिश्रण आहे. म्हणजे काय त्याच्याविषयी आपण खूप सिनेमे मी पाहतो, एकदम रद्दड सिनेमे पाहिले जातात. मराठी सिनेमा तर पाहत नाही, पण तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, काही हिंदी सिनेमे पण, काही मराठी पण खरं म्हणजे असे पाहिले की आपण काहीतरी वेगळं फील घेतलं, आपल्याला काहीतरी नवीन या जीवनाचं सूत्र सापडलं, काहीतरी नवीन प्रेरणा मिळाली असं वाटतं. तर असा हा सिनेमा आहे Maareesan नावाचा. दोन हजार पंचवीस मध्ये नुकताच म्हणजे प्रसिद्ध झाला हा सिनेमा. हा नेटफ्लिक्स वरती, ओ टी टी वरती उपलब्ध आहे. शक्य झालं तर नक्की पहा. ओ टी टी महाग आहे, त्याच्यामुळे सगळेजण पाहू शकतील असं नाही, परंतु एकशे नव्याण्णव रुपये घालून आपण खूप काही नेटफ्लिक्सवरती पाहू शकतो, चांगलं ज्ञान पण घेऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मनोरंजन, आपल्या मनाचं समाधान. एकशे नव्याण्णव मध्ये मना मनाचं समाधान पण मिळेल असं आहे. हा एक सिनेमा जरी पाहिला आपण एकशे नव्याण्णव तरी खूप काही भन्नाट आपण नेटफ्लिक्सवरती पाहिलंय असं वाटून जाईल. बाकी धन्यवाद. सिनेमा कसा वाटला याची जर का कमेंटमध्ये जर का तुम्ही लिहिलं तर मला आणखी आनंद होईल आणि पॉडकास्टमध्ये काही सुधारणा कराव्याशा वाटत असतील तर त्याही सुचवा. धन्यवाद.